व्हिजन को-ऑप सोसायटी लिमिटेड, कोगनोळी. विश्वासाचं दुसरं नाव. तुमच्या आर्थिक प्रगतीसाठी सुरक्षित आणि आधुनिक सहकारी संस्था. आमच्या प्रमुख सेवा: जलद कर्ज सुविधा लवचिक परतफेडीसह. वैयक्तिकृत आर्थिक सेवा आणि सल्ला. आधुनिक, तंत्रज्ञान आधारित सेवा. आमची वैशिष्ट्ये: विश्वास आणि पारदर्शकता. व्यावसायिक व्यवस्थापन. सदस्यांच्या प्रगतीसाठी समर्पित सेवा. सीमाभागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देणारी एकमेव संस्था. अधिक अधिक ऊस बिले संस्थेशी जोडा व अनुदान फायदा घ्या. व्हिजन को-ऑप सोसायटी लिमिटेड, कोगनोळी. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, कोगनोळी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगावी. आजच सदस्य व्हा आणि तुमच्या आर्थिक सुरक्षेचा मजबूत पाया बांधा.